नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावी मराठी यामधील प्रकरण आठवे कविता आहे माय या कवितेचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ हा उपप्रश्न पाहूया. अ हा प्रश्न आहे, कवितेतील कष्टकरी आईची अवस्था कशी आहे? आणि याचं उत्तर लिहूया. चुलीसाठी लाकडे गोळा करण्यासाठी आई रानात जायची. तिच्या पायात साध्या चपलाही नसायच्या. रानभर अनवाणी कष्ट करीत वनवन फिरायची. विंचू चावेल किंवा काटेकुटे बोचतील याची आईला पर्वा नसायची. अशी अवस्था कवितेतील कष्टकरी आईची आहे. असं आपल्याला पहिल्या प्रश्नाचा उत्तर लिहायचं आहे. आता यामध्ये दुसरा प्रश्न आहे, कवी सुट्टीत घरी आल्यावर आई त्याच्यासाठी काय करत असे? आणि याचं उत्तर आहे, कवी सुट्टीत घरी आल्यावर आई त्याला उसने पासने आणून खायला घालते. त्याच्यासाठी विविध पदार्थ आणून कवीला खाऊ घालत असे. आता यामधील ई हा उपप्रश्न पाहूया. कवीच्या आईचे डोळे का भरून येतात? आणि त्याचं उत्तर लिहूया. कवीचे शिक्षण आता बस झाले असे कवीचे वडील आईला सांगतात. त्याने शेतावर काम करावे अशी त्यांची इच्छा असते. आईला मात्र मुलाला खूप शिकवायचे असते. त्यामुळे आईला वडिलांचे बोलणे आवडत नाही, म्हणून तिचे डोळे भरून येतात. पुढचा प्रश्न आहे, आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला का वाटते? आणि याचं उत्तर आहे, कवीने खूप शिकावे असे आईला वाटते. त्यासाठी ती अपार कष्ट करते, सुन वडिलांना विरोध करते. सुनमुख पाहण्यासाठी ती अधीर आहे, म्हणून मुलावर प्रचंड प्रेम करणाऱ्या आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला वाटते. शेवटचा प्रश्न आहे, आईसाठी कवीला काय करावेसे वाटते? अपार कष्ट करणाऱ्या आईची ओटी सुखाने भरावी असे कवीला वाटते. त्या माऊलीच्या चरणाशी सुखाच्या राशी ओताव्यात, तिला सुखी समाधानी जीवन द्यावे, अशा या आईच्या पायाशी नम्र होऊन तिला वंदन करावे असे कवीला वाटते. आता प्रश्न दुसरा पाहूया, कोण कोणास म्हणाले? त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. कोण कोणास म्हणाले हे पाहूया. करू नको घाई म्हणे पोटभर खाय. याचं उत्तर आहे, असे कवीची आई कवीला म्हणायची. तिकडे दूर कवीच्या खाण्यापिण्याची आबाळ होत असेल म्हणून आई त्याला मायेने म्हणाली. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया. बस झालं शिक्षण याचं, घेऊ दे हाती रुमणं. याचं उत्तर आहे, असे कवीचे वडील कवीच्या आईला म्हणाले. मुलाने शिक्षण न घेता शेती करावी व आपल्याला मदत करावी असे वडिलांचे म्हणणे होते, म्हणून ते म्हणाले. पुढचं आहे, या डोळ्यानं पाहीन रे मी दुधावरची साय. आणि याचं उत्तर आहे, असे आई कवीला म्हणाली. आपल्या मुलाने लग्न करून संसार फुलवावा आणि दुधावरच्या साईसारखी नातवंडे डोळ्यादेखत बागडावी व खेळावी अशी आईची इच्छा आहे म्हणून ती असे म्हणाली. आता पुढचं पाहूया. अन ठेवावे माय घट्ट धरून तू हे पाय, असे कवी आईला म्हणाला. अपार कष्ट करणाऱ्या आईविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कवी असे म्हणाला. आता आपण प्रश्न तिसरा पाहूया. कविता वाचताना तुम्हाला कोणकोणते प्रसंग अस्वस्थ करतात ते लिहा. उत्तर पाहूया. काट्याकुट्यांची किंवा विंचवाच्या दंशाची पर्वा न करता आई रानावनात लाकडांसाठी हिंडते. मुलाच्या वडिलांना विरोध करताना तिच्या डोळ्यातल्या अश्रूंना कवीला तापी व पूर्णा नदीचे पाणी दिसते. हे सारे प्रसंग अस्वस्थ करणारे आहेत. हा होता प्रश्न तिसरा. आता पाहूया आपण प्रश्न चौथा. त्याआधी एक लाईक नक्की करा. प्रश्न चौथा आहे, या कवितेचे स्वतःच्या शब्दात रूपांतरण करून कथा लिहा. तुमच्या कथेला योग्य शीर्षक द्या. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सविस्तर लिहायचं आहे. आपण कवितेला शीर्षक दिलेलं आहे हीच माय हवी आणि तुम्हाला अशा प्रकारे याचं सविस्तर उत्तर लिहून दिलेलं आहे, ते तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तुम्हाला कोणत्या विषयाचे स्वाध्याय हवे आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हे प्रश्न चारचं उत्तर दिलेलं आहे पूर्ण, ते व्यवस्थित वाचून लिहून घ्या. यानंतर आपण प्रश्न पाच पाहणार आहोत. माझी आई या विषयावर दहा ते पंधरा ओळी लिहा. येथे तुम्हाला आईविषयी निबंध लिहून दिलेला आहे, तो व्यवस्थित लिहून घ्या. आता प्रश्न सहावा आहे, खालील शब्द पहा. वाहन, चपला, वाहन प्रवासाचे साधन. उच्चारात बरेच साम्य असलेले पण अर्थ भिन्न असलेले असे शब्द माहीत करून घ्या, लिहा. याचे शब्द पाहूया. दिन म्हणजे दिवस आणि दीन म्हणजे गरीब, दरिद्री. दुसरा शब्द लिहूया, अर्पण म्हणजे देणे आणि अपर्ण म्हणजे पानांशिवाय. तिसरा शब्द पाहूया, उषा म्हणजे सकाळ आणि उषा म्हणजे झोपताना डोक्याखाली घ्यायचे साधन. आणि चौथं लिहूया, कपास म्हणजे कापूस आणि कंपास म्हणजे आकृती काढण्याचे साधन. आता पुढे पाहूया खेळूया शब्दांशी. यामध्ये खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. या प्रकारे आकृती दिलेली आहे. यामध्ये माय या शब्दाला आई हा समानार्थी शब्द लिहूया. डोया त्यासाठी डोळे, इचू यासाठी विंचू आणि वाहन यासाठी चपला अशा प्रकारे समानार्थी शब्द लिहून ही आकृती पूर्ण करायची आहे.
आता पुढे आहे खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. यामध्ये पहिला शब्द घेऊया घाई, याचा विरुद्धार्थी शब्द सावकाश, अनेकदा, एकदा, सुख, दुःख आणि पोटभर उपाशी. अशा प्रकारे आपण विरुद्धार्थी शब्द लिहिले. आता पाहूया पुढचं, गळ्याची आण घालणे, कान भरणे हे वाक्प्रचार या कवितेत आलेले आहेत. गळा व कान या अवयवांवरील वाक्प्रचार माहीत करून घ्या व त्यांची यादी तयार करा. आता आपण याचं उत्तर पाहूया. गळा, गळा भरून येणे, गळा दाटून येणे, गळ्यात पडणे, गळफास लागणे, गळा काढणे असं आपण गळा याबाबत वाक्प्रचार लिहिले. आता कान, कान फुंकणे, कानाशी लागणे, कान पकडणे, कान पिचक्या घेणे, कानावर येणे अशा प्रकारे आपल्याला यादी तयार करायची आहे. आता पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील सर्वनामांना अधोरेखित करा. आपल्याला वाक्य दिलेले आहे आणि त्यातील सर्वनाम आपल्याला अधोरेखित करायचं आहे. तुम्हाला हे अशा प्रकारे त्याचं उत्तर लिहून दिलेलं आहे. व्यवस्थित पाहून सर्वनाम अधोरेखित करून उत्तरे लिहा. पुढचा प्रश्न आहे, गाळलेल्या जागी कंसातील योग्य सर्वनाम लिहा. त्यामधील पहिलं आहे गाळलेली जागा वह्या मुलांना द्या. यामधील कंसातील ह्या वह्या मुलांना द्या, ह्या हा शब्द लिहायचा आहे. दुसरा आहे त्याला काय आवडते, काय हे याचं उत्तर आहे. तिसरं आहे आम्ही आकाशकंदील बनवले, आम्ही हे सर्वनाम इथे लिहायचं आहे. चौथं आहे मी स्वतः स्वयंपाकघर स्वच्छ केले, स्वतः हे याचं उत्तर आहे. आणि शेवटचं आहे त्याने कोणाला काही सांगितले नाही, कोणाला हे यातील योग्य सर्वनाम आहे. अशा प्रकारे आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहेत. आता पुढचा प्रश्न आहे, खालील चित्र पाहून रिकाम्या जागी योग्य पुरुषवाचक सर्वनाम लिहा. हे चित्र पाहून आपल्याला ह्या रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहे. पहिलं आहे मी आज पतंग उडवणार आहे. दुसरी रिकामी जागा आहे ती पतंग छान उडवते. तिसरं पाहूया, मैदानावर आम्ही पतंग घेऊन गेलो. चौथी रिकामी जागा आहे आपण पतंग उडवूया. आणि पाचवी रिकामी जागा आहे पतंग उडवण्यात ते तरबेज आहेत. अशा प्रकारे या रिकाम्या जागा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. पुढे दिलेलं आहे खाली दिलेल्या सर्व नामांचा उपयोग करून वाक्य लिहा. पहिलं आहे कोण, घरात कोण आहे. दुसरं आहे हे, हे कशासाठी लागते. ती, ती गाडी चालवत होती. चौथं आहे काय, आपण पाहिले काय. पाचवं आहे कोणाचा, खेळात सर्वात जास्त सहभाग कोणाचा होता. आणि शेवटचा आहे ही सायकल घेऊन जा. अशा प्रकारे हा स्वाध्याय आपला येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.